काळानुरूप ग्रामीण भारताच्या गरजा जाणून घेत त्यांची विकसित भारताशी सांगड घालण्यासाठी विकसित भारत जी रामजी विधेयक तयार करण्यात आलं आहे, असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी सांगितलं. ते आज भोपाळ इथं पत्रकारांशी बोलत होते. हा कायदा मनरेगातल्या त्रुटी आणि गैरव्यवहार दूर करेल, असं त्यांनी सांगितलं. मनरेगाचं नाव बदलण्यावरून विरोधकांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना चौहान यांनी काँग्रेस सत्तेवर असताना त्यांनी रोजगारासंबंधीच्या अनेक योजनांची नावं बदलण्याचे दाखले दिले. विकसित भारत जी रामजी योजनेविरोधात पंजाब सरकारच्या विधानसभेत संमत करण्यात आलेला ठराव अवैध आणि संघराज्य व्यवस्थेला बाधक ठरणार आहे, असं चौहान म्हणाले. जेव्हा संसदेत या विधेयकावर 8 तास चर्चा झाली, त्यावेळी विरोधकांनी सरकारची बाजू ऐकून न घेता केवळ गदारोळ केला, अशी टीकाही त्यांनी केली. पुढील वर्षामध्ये या योजनेवरील निधीमध्ये वाढ केली जाईल, तसंच गरजेनुसार वित्तीय साह्यामध्ये वाढ केली जाईल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. ही योजना ग्रामपंचायत ते गाव यांच्या दरम्यान विकासाकरता समन्वयानं काम करेल. याशिवाय विकास कार्यक्रम आणि रोजगाराच्या आवश्यकतेनुसार पंचायतींची श्रेणी निश्चित केली जाईल, असं ते म्हणाले. जी रामजी योजनेला गतिशक्ती उपक्रमाशी जोडल्यानं ती अधिक प्रभावी ठरेल, असंही त्यांनी सांगितलं.
पंजाब सरकार या पंजाब विधानसभा में जो बाकी दल कर रहे हैं, ये अलोकतांत्रिक है, अमर्यादित है, संविधान की मूल भावना के खिलाफ है, ये अंध विरोध है। हमें तो केवल विरोध करना है, इसके लिए विरोध करेंगे। आप चर्चा में जवाब ना सुनो और प्रतिपक्ष इतना जिम्मेदार हो जाए, विशेषकर कांग्रेस, कि इतने महत्वपूर्ण बिल पर नेता प्रतिपक्षी लोकसभा से गायब रहे, संसद से गायब रहे। जब संसद में चर्चा होगी गायब रहेंगे।
केंद्रीय विमान वाहतूक मंत्री के.